माझ्याकडे नेहमीप्रमाणे म्हणजे दरवर्षी आम्ही इको फ्रेंडली गणपती उत्सव साजरा करीत होती आणि मूर्ती माझ्याकडे दरवर्षी म्हणजे एक प्रकारे आम्ही म्हणजे वेगळ्या प्रकारची साडूच्या मातीची मूर्ती चढवतो आणि मूर्तिकार आमचे विशाल कुंभार म्हणून भिवंडीचे अतिशय उत्कृष्ट मूर्त्या तयार करतात ते आणि माझं म्हणणं आहे की लोकांनी पण इको फ्रेंडली गणपती साजरे करावेत आणावे घरी आणि पर्यावरणाला धोका होणार नाही याची काळजी घ्यावी मग लोकांकडून डोंबली डोंबलीकरांसाठी त्याचबरोबर महाराष्ट्राच्या जनतेसाठी तुम्ही गणपती बाप्पाकडे काय प्रार्थना कराल हल्लीचं जे महा महाराष्ट्रातलं जे वातावरण आहे दूषित झालेलं आहे ते चांगलं वातावरण व्हावं हीच प्रार्थना मी गणपती बाप्पाकडे बाप्पाकडे हीच मागणी करेन सर्वांना सुखी ठेव चांगलं वातावरण ठेव आणि राजकीय जे आता घडामोडी झालेल्या आहेत त्या सगळ्या बिघडलेल्या आहेत त्या परत दुरुस्त होऊन दे आणि चांगला बाप्पाकडे आशीर्वाद मागतो सगळ्यांसाठी बाप्पा